बदलापूरमध्ये एका एकोणीस वर्ष तरुणीवर रिक्षाचालकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे धक्कादायक बाब म्हणजे पीडितेच्या मैत्रिणीने आधी तिला बियर पाजली आणि तिचे शुद्ध हरपल्यानंतर या मैत्रिणीच्या रिक्षाचालक मित्राने पीडितेवर अत्याचार केला पीडित तरुणी ही मुंबईला राहणारी असून ती एकवीस डिसेंबर रोजी हो बदलापूरला तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आली होती यावेळी बदलापूरच्या मैत्रिणीने दत्ता जाधव या तिच्या रिक्षाचालक मित्रालाही सोबत बोलावून घेतलं आणि या तिघांनी मद्यपान केलंय मद्यपान केल्यानंतर पीडित तरुणी शुद्धीत नसल्याचा गैरफायदा घेत रिक्षाचालक दत्ता जाधव याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला पीडित तरुणीच्या मैत्रिणीनेही या कृत्यात तिची साथ दिली पीडित तरुणी शुद्धीत आल्यानंतर तिचा हा प्रकार लक्षात आला या प्रकरणी तिने तेवीस डिसेंबर रोजी बदलापूर पूर्व पोलिस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि अवघ्या बारा तासात नराधम रिक्षाचालक दत्ता जाधव याला खरवई परिसरातून बेड्या ठोकल्या आहेत पोलीस ज्यावेळेस त्याला अटक करण्यासाठी गेले त्यावेळेस पोलिसांच्या भीतीने तो बहिणीच्या घरातील लोखंडी कपटात लपून बसला होता मात्र पोलिसांनी अतिशय शिताफीने त्याला शोधून काढत बेड्या ठोकल्या तर त्याच्या कृत्यात साथ देणाऱ्या त्याच्या मैत्रिणीलाही पोलिसांनी अटक केल्याची माहिती बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे यातील फिर्यादी ह्या घरातून त्यांच्या आजीबरोबर भांडणं करून बाहेर पडल्या होत्या आणि बाहेर पडल्यानंतर त्यांची एक मैत्रीण होती नाजरा ना म्हणून तर तिच्याकडे त्या बदलापूर या ठिकाणी आल्या त्यांची ओळख देखील एकदा अंधेरी स्टेशनला झाली होती त्याच ओळखीवरून त्या इथपर्यंत आल्या होत्या आल्यानंतर ही जी नायजर आहे ती तिने नायरा तिने तिचा एक मित्र होता आरोपी रेकॉर्डवरचा आरोपी येतो तो ते दोघं तिला भेटले या बदलापूरमध्ये आणि नंतर त्यांनी काय मद्यपान केलं थोडं आणि त्या मद्यपानाच्या घिच्यामध्ये तिच्या त्या नायराच्या मदतीने त्या आरोपीने तिच्यावरती अत्याचार केलेले आहेत बदलापूरमध्ये आणि तसा त्या पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे तात्काळ त्याच्यामध्ये आणि पुढील तपास करत आहोत आरोपी हा बदलापूरमधलाच खरवई भागातला राहणारा आहे आणि तो पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आहे तो रिक्षाचालक आहे तो शिपणी रिक्षा चालवतो आणि रेकॉर्डवरचा जुना आरोपी आहे पोलीस स्टेशनमधला